नमस्कार, Karjat Update आपलं स्वागत आहे. मगाशी काही वेळापूर्वी एक तरुण उल्हास नदीमध्ये वाहून गेल्याची घटना समोर आली होती. आता याच तरुणाला, हा जो तरुण आहे बेंडसे परिसरातील या भागामध्ये नदीच्या मध्यभागी अडकून पडलेला आहे आणि याच तरुणाला वाचवण्यासाठी आता रेस्क्यू टीम देखील तैनात करण्यात आलेली आहे. प्रशासनाकडून या तरुणाला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. आपण पाहिलं असेल तर बेंडसे वावे या परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे आणि मगाशी जो पूर झालेला होता यामुळे एक जो तरुण आहे तो नदीपात्रामध्ये वाहून आल्याची घटना समोर आली होती. आणि हा जो तरुण आहे हा बेंडसे परिसरातील वावे जो पूल आहे या पुलाच्या परिसरात नदीपात्रात जे मध्यभागी जे असणारी झुडुपं आहेत त्या ठिकाणी तो आलेला आहे वरती आणि आता त्याला बचावाचं कार्य रेस्क्यू टीमकडनं सुरू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावर सकाळपासून इथे पाणी साचलेलं होतं, आता कुठेतरी पाणी आता कमी होत आहे. तर आपण पाहिलं असेल प्रशासन आहे, पोलीस प्रशासन देखील इथे जमलेले आहेत आणि त्या तरुणाला वाचवण्यासाठी रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर विविध त्या तरुणाचे वाहून गेल्याचे व्हिडिओ व्हायरल होत होते आणि सुदैवाने तो तरुण एका नदीच्या मध्यभागी असणाऱ्या झुडपाला अडकला आणि तेथून तो वरती देखील आलेला आहे. आता त्या तरुणाला वाचवण्याचे प्रयत्न करण्यासाठी रेस्क्यू टीम. आता मी जो उभा आहे हा कोशाने रेल्वे फाटकातून येणारा बेंडसेकडे जाणारा हा रोड आहे आणि हा रोड देखील अगदी पूर्ण नदी पूर्णपणे या भागात एकत्र झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर पाणी इथे साचलेलं आहे. तरुणाला आता वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. रेस्क्यू टीम देखील आता पुढे चाललेली आहे. तरुणाला कोणत्याही परिस्थितीत वाचवायचं आहे त्यासाठीच उपाययोजना करताना ही जी रेस्क्यू टीम आहे ती पुढे सरसावली आहे. थोडा झूम करून दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे त्या तरुणापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातोय. आता तुम्हाला मी जे ठिकाण आहे त्या ठिकाण दाखवतो. हे जे मंदिर दिसतंय तुम्हाला याच भागामध्ये तो तरुण जो आहे तो एका झुडपाच्या तिथे मध्ये आलेला आहे. त्या झाडाला तो लागून तिथे वरती आलेला आहे आणि सुदैवाने तो यामध्ये बचावलेला आहे आणि त्यालाच आता वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
हा परिसर आहे कोशाणे रेल्वे फाटकातून बेंचाकडे जाणारा हा परिसर आहे. हा सर्व लाईव्ह थरार जो आहे तो आपण आता Karjat Updateच्या माध्यमातून पाहत आहे. उल्हास नदीला हा जो पूर आलेला आहे, मोठ्या प्रमाणावर पाणी साचण्याची परिस्थिती जी आहे कर्जतमध्ये आहे आणि एकंदरीत जो तरुण वाहून गेलेला आहे त्यालाच आता वाचवण्यासाठी कुठेतरी शर्तीचे प्रयत्न करताना ही रेस्क्यू टीम. आपण हे रेस्क्यूचे कार्य जे आहे Karjat Updateच्या माध्यमातून थेट पाहत आहे.
बाहेरची गाडी डायरेक्ट घुसला ना आतमध्ये. बाहेरची गाडी जायचं असेल तर मी उडून नेली असती.
मोठ्या प्रमाणावर गावकऱ्यांनी देखील इथे गर्दी केलेली आपण पाहू शकताय. कारण एकंदरीत जो तरुण जो आहे तो कशा प्रकारे त्या नदीच्या प्रवाहात वाहून आला, नक्की त्याच्यासोबत काय घडलं हा देखील अनेकांना प्रश्न पडलेला आहे. आपण ज्यावेळी तो तरुणाला वाचवलं जाईल त्यावेळी त्या तरुणाशी बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करू की त्याच्यावर अशी ही वेळ का आली, तो नदीपात्रात कोणत्या कारणाने वाहून गेला, या संदर्भात आपण त्याच्याशी सर्व चर्चा करणार आहोत. मोमेंट क्लिकर अजिंक्य मानेर which हे जो परिसर आहे हा कोशाणे परिसर आहे. उल्हास नदीत व्हिडिओ मगाशी व्हायरल होत होता. गुरुदादा आहेत जे अपघातग्रस्ताच्या टीमचे सर्वेसर्वा आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. ते गुरुदादा, एकंदरीत थोडी माहिती द्या ना, काय झालेली घटना आहे?
नेमकी माहिती अशी मिळालेली आहे की नदीच्या पात्रामध्ये एक व्यक्ती बुडालेली आहे. बुडालेली म्हणजे सेफ साईडला आहे तो, स्वतःला स्टेबल करून घेतलेला आहे.
अनेक जण या पाण्यातून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, त्यांनाच अडवण्यासाठी आता पोलीस देखील इथे खबरदारी घेताना दिसत आहे. इथून पुढे कोणालाही जाऊन देत नाही, जेणेकरून आणखी दुसरी कोणती घटना समोर येईल. पोलीस प्रशासन देखील खबरदारी घेताना. पुन्हा एकदा जोराचा पाऊस देखील आता सुरू झालेला आहे आणि याच पावसाच्या जोरदार पावसामध्ये आता या तरुणाला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आपण पाहिलं असेल तर इथून जवळपास 500 मीटर अंतरावर उल्हास नदी वाहते, परंतु आजची परिस्थिती जर पाहिली तर हे जे उल्हास नदीचं पाणी जे आहे किती मोठ्या प्रमाणात इथल्या परिसरात पसरलेलं आहे.
पूर्णपणे पाण्याची पातळी वाढल्यामुळे आता हे जो सभोवतालचा परिसर आहे या परिसरात हे पाणी पूर्णपणे पसरलेलं आहे. आता थोडी पाऊस कमी झाल्यामुळे पावसाची जी पाण्याची पातळी आहे ती कमी होती आहे. याच पार्श्वभूमीवर आता त्या तरुणाला वाचवण्यासाठी रेस्क्यू टीम आपल्या प्रयत्नात आहे. समोरच अपघातग्रस्त टीमचे गुरुनाथ साटेलकरजी. सर्व लाईव्ह अपडेट तुम्हाला मी देणार आहे. नेमक्या या घटनेमध्ये काय होणार आहे आपण थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता रेस्क्यू टीम कुठपर्यंत पोहोचलेली आहे हे पहा, हे पहा, हे पहा, तरुणाला वाचवलेला आहे. त्याला जी रेस्क्यू टीम जी आहे ती आता बाहेर घेऊन येते. झूम करून तुम्हाला दाखवते. यामध्ये तुम्ही पाहू शकताय त्या तरुणाला ही रेस्क्यू टीम घेऊन येताना त्या परिसरात जो तरुण जो आहे तो अडकलेला होता.
Successful, successful, success.
आता काय झाले, तरुण आलेला आहे का, हाताला लागलेला आहे का तो? बचाव कार्य झालेलं आहे
एक्झॅक्टली आतापर्यंत अशी माहिती मिळते की कर्जतवरून येणारी उल्हास नदीचा प्रवाह, त्याच्यामध्ये तो तरुण अडकलेला होता. सुदैवाने त्याला पोहता येत असल्याने तो तिथे त्याला जे आधार मिळाला, झाड झाड झुडपे, त्याला तो अडकून बसलेला आहे. रेस्क्यू टीम, माननीय तहसीलदार साहेब, सगळे इथे सगळी यंत्रणा असल्यामुळे हे कदाचित शक्य झालं. आणि आता तिकडून असा संदेश येतोय की त्या मुलाला वाचवण्यात यश आलेलं आहे. धन्यवाद सर्वांचे.
ओके, तर तो तरुण जे आहे आता बचाव कार्य करणाऱ्या टीमच्या आता तो सोबत आलेला आहे आणि त्याला वाचवण्यात पूर्णपणे या रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे. हे सर्व लाईव्ह अपडेट आपण पाहत आहे थेट Karjat Updateच्या माध्यमातून.
हो, रोप घेऊन जा, रोप घेऊन जा तुम्ही. हे पकडा हातामध्ये.
रोशन दगडे, Karjat Update channel आपलं लाईव्ह सुरू आहे. तर आपण पाहू शकताय कशा प्रकारे हे रेस्क्यू कार्य सुरू आहे. एका दोरीच्या साहाय्याने जे रेस्क्यू करणारे सदस्य आहेत त्यांना पुढील जो तरुण जिथे अडकून पडला होता तिथे पाठवण्यात येते आणि त्या
तिथं हे आहे.
हो.
काय माहिती ना, अजून तिकडे तो गेला पाहिजे नंतर कॉल करू. आले ते येत आहेत. नाही ना, तेवढा रोप पूर्ण ना, ते तिकडे रोप पाहिजे अजून एक.
हा जॉईन कर बाळा तुझा.
जॉईन कर पुढं.
तो रोप एवढाच आहे का?
नाही,
आले आले, चला आले आले.
नाही, तिथे नॉर्मल पाणी एवढाच आहे त्याच्यात.
नाही, प्रवाह जास्त आहे, प्रवाह जास्त आहे.
हा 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 नाला आहे ना, त्याच्यामुळे तो लफडा आहे सगळा.
एक मिनिट.
आले जरा घेऊनच आले.
थोडी
सक्सेसफुल.
सक्सेसफुल.
इकडे कटाय बस झाला, लास्ट झाला, आता पुढे पाऊल नका मारू. हा फुल पोहणार आहे.
हे खांद्यावरच मारणार मोठी.
एक काढून घ्या ना वरती डायरेक्ट. हा लोड नाही, मोठा काढताना.
स्टिक नाही झाला. एक मिनिट, बघतो.
ठीक नाही आला. गावातला काय बोलता? गावातला नाही, कर्जतवरून आला नाही, घरी पडून.
हा तो 6 वाला असतो मॉडेल, तो 6 मॉडेल. तर आता आपण पाहिलं असेल तर तो तरुण जो आहे प्रवाहामध्ये वाहून गेला होता, तो झुडपाला लागला आणि कुठेतरी सुदैवाने तो वाचलेला आहे आणि आता रेस्क्यू टीम त्याला घेऊन सुरक्षित स्थळी आणत आहे. हे संपूर्ण रेस्क्यूचं लाईव्ह कव्हरेज आपण पाहताय Karjat Updateवर. पुण्याच या घटनास्थळावरून जी परिस्थिती आपण पाहताय, मोठ्या प्रमाणावर पाणी जे आहे इथे साचलेलं आहे. पूर्ण रस्ता जो आहे पाण्याखाली गेलेला आहे. आता आपण पाहिलं तर जवळपास छातीपर्यंत पाणी आहे आणि याच पाण्यातून त्या तरुणाला देखील ही रेस्क्यू टीम जी आहे ते घेऊन येते. आपण पाहू शकताय किती पाणी आहे आणि त्या पाण्यातून रेस्क्यू टीम जी आहे त्या तरुणाला घेऊन येत आहेत. त्या तरुणाबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला थोड्याच वेळात देणार आहे. त्याच्याशी बोलण्याचा देखील आपण प्रयत्न करणार आहोत, नेमकी त्याच्यासोबत काय झालं होतं ही सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहता Karjat Update.
दिसायला लागला. तो काय पोहणारच आहे.
भाऊ हा आता दिसतोय ना सरळ रस्ता, मग दिसत नव्हता.
आता रस्ता दिसायला लागला.
कमी झालाय पाणी.
पाणी कमी झालं ना. बोट नको आणा,
नाही, बोटची गरज नाही आता.
बोट नको.
बरोबर लेट झाला, पण या बरोबर टाइम आला.
ए सोपान, सोपान.
सुरू करा.
एक मिनिट, आउट करू दे मला. तर आपण पाहिलं असेल हे संपूर्ण बचाव कार्य आपण लाईव्ह पाहिलं. या तरुणाला वाचवण्यात आता रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे आणि थोड्याच वेळात हा तरुण बाहेर येणार आहे नदीपात्रातून. आता त्याला बाहेर काढलं जात आहे. रेस्क्यू टीम जी आहे या तरुणाला घेऊन आता बाहेर येते. या संपूर्ण घटनेचं अपडेट तुमच्या समोर लाईव्ह प्रक्षेपण सुरू आहे Karjat Updateच्या माध्यमातून. थोड्याच वेळात हा तरुण आपल्या समोर येणार आहे. तर कॅमेराच्या कक्षेत देखील आता आपण पाहू शकतो ही रेस्क्यू टीम आता येताना दिसत आहे. कुठेतरी त्या तरुणाने आता सुटकेचा निश्वास सोडला असेल की आपल्याला आता रेस्क्यू टीमकडनं वाचवण्यात आलेलं आहे. सकाळपासून मोठ्या प्रमाणावर अनेकांना या तरुणाबद्दल चिंता लागलेली होती की नक्की हा तरुण कोण आहे आणि या प्रवाहात तो कसा का वाहून आला आणि आता त्या तरुणाला वाचवण्यात रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे. तर आपण पाहू शकताय लाईव्ह कव्हरेज आपण पाहत आहे.
थोडा थोडा आवाज कमी करा आता. आवाज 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 आवाज, शांत शांत शांत, सगळे शांत शांत. थांब. नाही, ठीक आहे. गुरुदादा, काय माहिती आहे तरुणाबद्दल? नाव काय आणि कुठला तरुण होता, कसा काय घटना घडली होती त्याच्यासोबत?
आज सकाळी एक खालापूरचे तहसीलदार आयुब तांबोळी यांनी आम्हाला कॉल दिला. या ठिकाणचे स्थानिक जे तहसीलदार आहेत राऊत,
शीतल रसाळ,
शीतल राऊत ना, शीतल रसाळ त्यांनी आम्हाला या गोष्टीची कल्पना दिली आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो.
रसाळ सर.
खरं तर या ठिकाणी यांत्रिक बोटीची गरज होती, परंतु आमचे सर्व मेंबर्स अत्यंत हिंमतवाले आहेत. त्या व्यक्तीचा जीव वाचवणं हे सर्वार्थाने त्यांचं ध्येय होतं आणि त्यांनी या पुराच्या पाण्यामध्ये स्वतः झेप घेतलेली आहे आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून या तरुणाचा जीव वाचवलेला आहे. सर्व गावकऱ्यांनी खरोखर आम्हाला एक नैतिक मदत केलेली आहे. ही खरोखर मलाची मदत होती. जर आम्हाला व्यवस्थित वाट दाखवली नसती, लोकेशन सांगितलं नसतं तर आम्ही सक्सेस झालो नसतो. खऱ्या अर्थानं या गावकऱ्यांचं आम्हाला खऱ्या अर्थाने मदत झालेली आहे, त्यामुळे आज आपण हे ऑपरेशन सक्सेस करू शकलो.
दादा, तुझं नाव काय आणि काय झालं होतं नेमकी? तू कसा काय वाहून आला होता नदीमध्ये?
मी आंघोळ करत होतो ना, म्हणजे मी नदी मासे पकडत होतो, पहिले मी मासे पकडत होतो, गलती टाकली आणि उडी मारली मी.
हा,
नदीला लय पाऊस आला, डायरेक्ट खाली आलो मी.
काय नाव आणि कुठे राहणार आहेस तू?
मुद्र्यामध्ये राहतो मी.
नाव काय तुझं?
महेंद्र पवार.
आता तुला वाचवण्यात आलेले आहे, सर्व रेस्क्यू टीमने मोठं बचाव कार्य केलेले आहे. रेस्क्यू टीम बद्दल काय बोलशील?
दादानी.
विशाल, आमचा ग्रुप जेव्हा आमचा टीम, आमचा बॉस जेव्हा बोलतो गुरु भाऊ साठी तर तो बोलतो तिथं उडी मारायची, तिथं आम्ही कोणत्याही जीवाची न पर्वा करत, आमचा जीव म्हणजे गुरु भाऊ, गुरु जीव म्हणजे आमचा. आमचा जेव्हा बॉस आम्हाला सांगतो बिनधास्त मारा, तिथं आम्ही कुठेही कोणची माघार घेत नाही. आणि तो माणसाचा आमच्या नशिबाने जिवंत भेटला, सगळ्यांच्या जिवंत भेटला, तीच आमच्या घरी ग्रुपची गोष्ट आहे.
आणि
तुला नाही म्हणत.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
हा खऱ्या अर्थानं आनंद आहे या गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा, कारण सर्वांच्या सदिच्छा त्या मुलाला वाचवण्यासाठी आम्हाला उपयोगी ठरल्या. या गावकऱ्यांचा खरोखरच आभार, त्यांनी आम्हाला खऱ्या अर्थानं मदत केली, मार्गदर्शन केलं.
आणि गावकरी रेस्क्यू टीमचा बी आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद,
जिवंत आणला याला फार महत्व आहे.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
तर आपण पाहिलं असेल तर या तरुणाला वाचवण्यात यश आलेल्याने हा जो तरुण आहे आता आलेला आहे. आता सर्वांमध्ये कुठेतरी सुटकेचा निश्वास गेलेला आहे आणि या घटनेतून आपण जिवंत वाचलो याचं समाधान या तरुणाच्या चेहऱ्यावर आहे. सकाळी मासे पकडण्याच्या ह्याच्यामध्ये असताना नदीला जो पूर आला होता त्या पुराच्या पाण्यात त्याने उडी घेतली आणि त्यानंतर तो तरुण जो आहे तो नदीच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून आला होता आणि त्यानंतरच ही पूर्ण घटना घडली होती. बाजूला ओ ओ ओ ओ ओ महबूबजी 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 लाईव्ह चालू आहे.
हो हो, थांबा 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 थांबा, पोलीस पाटील. हा हा, गेले.
हो, थोडं मागे ना.
थोडं मागे मागे.
ठीक. तर प्रशासन देखील त्या तरुणाची विचारपूस करत आहे आणि त्याला एकंदरीत आता त्याने सुटकेचा निश्वास घेतल्यामुळे आता हा तरुण आपल्या घराकडे निघालेला आहे. एकंदरीत रेस्क्यू कार्य जे आहे आता पूर्ण झालेलं आहे आणि सर्वच गावकरी, येथील जमलेले नागरिक, प्रशासन यांनी हे रेस्क्यू कार्य करून आता हे रेस्क्यू कार्य संपन्न झालेलं आहे आणि आता सर्व आपल्या घराकडे निघालेले आहेत. आपण पाहिलं असेल तर फायर ब्रिगेडची गाडी असेल, मोठ्या प्रमाणावर रेस्क्यू करण्यासाठी जी यंत्रणा लागते ती यंत्रणा या ठिकाणी आणण्यात येत होती. इवन बोटचं देखील इथे आणण्याचा प्रयत्न सुरू होते, परंतु त्या तरुणाला रेस्क्यू टीमने वाचवले आणि आता त्याला बाहेर केलेलं आहे. त्यामुळे आता बोट तरी इथे आणली जात नाही आहे आता आणि हे रेस्क्यू कार्य आता संपन्न झालेलं आहे. सर्व रेस्क्यूचा लाईव्ह थरार आपण पाहिलेला आहे Karjat Updateच्या माध्यमातून. जर पेजला फॉलो केलेला नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा की जेणेकरून याही पुढे अशा ज्या काही घटना घडतात या घटनांचं थेट आणि लाईव्ह अपडेट आपण Karjat Updateच्या माध्यमातून पाहू शकाल. तुर्तास रेस्क्यू कार्य जे आहे ते आता संपलेलं आहे आणि जो वाहून आलेला तरुण होता तो देखील या पूर्ण घटनेमध्ये आता जिवंत वाचलेला आहे. हा तो तरुण आहे.
तुम्हाला सुद्धा सर्वांना जे लाईव्ह पाहतायत यानंतर देखील हा व्हिडिओ पाहतील. अशी जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे नदीच्या पाण्यात कोणीही जाण्याचा प्रयत्न करू नये, जेणेकरून अशी जी परिस्थिती आहे ती आपल्यावर ओढावेल. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि आपण सुखी राहा, आपण सुखरूप राहा, कुटुंब देखील आपलं सुखरूप ठेवा. झालं, लाईव्ह सुरू आहे, झालं आता. तर आता आपण पाहिलं तर पूर परिस्थिती निर्माण झालेली होती, ती आता कुठेतरी पाणी कमी होताना दिसतंय. आणखी जर थोडा वेळ पाऊस थांबला तर पूर्णपणे हा जो पाण्याखाली गेलेला भाग आहे तो आता थोड्याच वेळात क्लिअर होईल, रस्ते क्लिअर होतील, त्यानंतर येथील वाहतूक देखील सुरू होईल. पोलीस प्रशासनाने देखील चांगली खबरदारी घेतली होती. जशी माहिती मिळाली त्वरित यंत्रणा कामाला लागली होती या तरुणाला वाचवण्याकरता आणि आता तो तरुण सुखरूप परतला आहे आणि आता आपल्या घराकडे निघालेला आहे. तर आता रेस्क्यू कार्य संपून यंत्रणा जी आहे ती पुन्हा आता परतीच्या मार्गाने निघालेली आहे. चला तर आपण पाहत होतात Karjat Update. ताज्या घडामोडी लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आमच्या पेजला, यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबतोय, पाहत राहा Karjat Update.
Bike घेते का?
बंद केलं लाईव्ह.